नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण काही उपवासाचे पदार्थ बघणार आहोत, त्याच्या रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहेत. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग बघूया आधी साबुदाण्याची खिचडी. त्याची कृती मी तुम्हाला व्हिडिओच्या स्क्रीनवरती दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. अतिशय छान आणि मोकळी भरभरीत खिचडी होते ही, नक्की ट्राय करा. यानंतर आपण बघणार आहोत उपवासाचे अप्पे. वापरतो उपवासाला, पण साबुदाण्याने बऱ्याचदा त्रास होतो, कारण साबुदाणा पचायला हा जड असतो. पण भगर जर आपण वापरली उपवासासाठी आणि इतरही वेळेस आपण नाश्त्यासाठी भगरीचं हा जे आप्पे करून घेतले तर तुम तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि प्लीज जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांना मी रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत भगरीचे अप्पे. तर भगर मी याआधी भाजून घेतली आहे आणि भगरी भगरीचं अगदी थोडं मी साबुदाणा घेतला आहे, थोडंसं त्यात अप्प्यांना चिकटपणा येण्यासाठी, आणि ते स्वच्छ धुवून नंतर मी भिजत घातले आहे. हे मी रात्री भिजत घातले आहे आणि कारण मी सकाळी त्याचे आप्पे करणार आहे. उद्या काय करायचे आहे नाश्त्याला, आपण हे आदल्याच दिवशी ठरवून ठेवलं तर आपल्याला जास्त वेळ जात नाही ठरवण्यामध्ये काय आपण नाश्ता करणार आहोत. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये रात्री भिजवलेले भगर, साबुदाणा आणि शेंगदाणे, मिरच्या आणि थोडेसे जिरे मी असं मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. आणि आता आपल्याला याची अशी बारीक पेस्ट करायची आहे. आता याच पिठाचे आपण नंतर आप्पे करणार आहोत. एकीकडे मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा घेतली आहे. त्याची रेसिपी मी याआधी या चॅनलवर शेअर केलेली आहे, झणझणीत झिरकं म्हणून. त्यात फक्त लसूण तुम्हाला स्किप करायचा आहे जर उपवास असेल तर. अगदी सेम रेसिपी आहे ती तुम्ही बघू शकता. यासोबत जी चटणी लागणार आहे ती रेसिपी तुम्ही झणझणीत झिरकं म्हणून या चॅनलवर आहे, ती तुम्ही बघू शकता. आता हे आप्पे पत्राला मी तेल लावून घेतलं आहे आणि नंतर मग आपल्याला ते पूर्ण मिश्रण आपल्याला या आप्पे पात्रामध्ये भरायचं आहे. हे सगळं मंद गॅसवर आपल्याला करायचं आहे, कारण ते आप्पे आपल्याला आतमधून नीट शिजले पाहिजे म्हणून, आणि मग ते लागणारसुद्धा नाही जर आप कमी गॅसवर ठेवले तर. भगर ही आपल्याला रोग रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे आणि यामुळे आपल्याला प्रोटीनसुद्धा भरपूर मिळतात. त्यामुळे भगर ही आपल्या आरोग्याला सुद्धा उपयुक्त आहे, ती पचायलासुद्धा चांगली असते साबुदाण्याच्या कम्पॅरिझनमध्ये. त्यामुळे उपवासाला बऱ्याच जणांना, जे वयोवृद्ध आहेत आणि लहान मुलं आहेत त्यांना तर भ भगर खूपच उपयुक्त आहे. अशा प्रकारे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात होणारी आणि सोपी अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Thank you. नमस्कार. याआधी आपण बघितले आहेत भगरीचे आप्पे. म्हणजे उपवासाला साबुदाण्याऐवजी आपण भगर वापरू शकतो आणि त्याचे ह्या प्रकारे असे डोसे किंवा आप्पे करू शकतो. या माझ्या चॅनलवर मी आधी डो आप्प्यांचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आता आपण डोसे बघणार आहोत. सेम रेसिपी आहे, फक्त याचे आपण डोसे करणार आहोत. आता यासाठी मी भगर भाजून घेतली आहे. त्यानंतर भगर आणि थोडासा साबुदाणा स्वच्छ धुवून नंतर आपल्याला तो भिजत घालायचा आहे. मला उद्या करायचे होते डोसे म्हणून मी आज रात्री ते भिजत घातले आहे. म्हणजे ते जवळजवळ सात ते आठ तास चांगले भिजले तर त्याचे डोसे छान होतात. नंतर आपल्याला मग ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे हे भिजवलेले भगर आणि साबुदाणा. त्यासोबत आपल्याला शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरे असं घ्यायचं आहे वाटायला. अशा प्रकारे आपण हे सगळं वाटणार आहोत, त्याची बारीक पेस्ट करणार आहोत. भगर ही पचायला खूप हलकी असते आणि त्यात फायबर असल्याने आपल्याला आरोग्यासही लाभदायक आहे आणि यात प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्याने आपल्या आरोग्यासही उपयुक्त आहे. त्यामुळे भगर आपण आहारात असा प्रकारे समावेश करू शकतो. अशा प्रकारे हे मिश्रण फक्त आपण धिरड्यांसारखं किंवा डोशांसारखं आपण करू शकतो. असे मस्त जाळीदार डोसे होतात याचे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी आहे ही रेसिपी. उपवास नसला तरी आपण नाश्त्यासाठी सुद्धा ही रेसिपी करू शकतो. यासोबत आपण मी जी चटणी केली आहे ती या चॅनलवर मी झणझणीत झिरकं म्हणून जी रेसिपी शेअर केले केली आहे सेम तीच कृती आहे. फक्त त्यात जर ल उपवास असेल तर लसूण आपल्याला स्किप करायचा आहे. बाकी सेम रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर आहे झणझणीत झिरकं म्हणून व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा. अतिशय छान लागतात हे डोसे आणि ती चटणी. अशा प्रकारे आपले भगरीचे धिरडे रेडी आहेत.
मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलचे व्हिडिओ शेअर करा.
असे साबुदाणे वडे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा. हा मी रात्री भिजवला होता. हा जास्त आपल्याला एकदम खूप पाणी न टाकता भिजवायचा आहे, जेणेकरून असा मोकळा होईल तो. त्यानंतर आपल्याला हे शिजवलेले बटाटे घ्यायचे आहेत. मी इथे तीन बटाटे घेतले आहेत. आणि नंतर मग आपण घेणार आहोत हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरलेली. या मिरच्यांची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर घेणार आहोत एक वाटी शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे तो, आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण तो साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ हे सगळं मिक्स करणार आहोत. आणि मिरच्यांची जी पेस्ट करणार आहोत आपण तीसुद्धा आपल्याला यात मिक्स करायची आहे. मिरच्यांची अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतली आहे. तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्याला ती मिरचीची पेस्ट सगळ्या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करायची आहे. यात नंतर जे उकडलेले बटाटे होते ते सुद्धा आपल्याला हातानेच कुस्करून टाकायचे आहेत, का जेणेकरून त्याची बटाट्यांची सुद्धा चव लागेल. किसून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यात भरपूर प्रमाणात मी कोथिंबीर टाकली आहे. बऱ्याच जणांकडे उपवासाला कोथिंबीर चालत नाही, पण माझ्याकडे मी नाश्त्यालाच हे केले होते म्हणून मी कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकली आहे. अशा प्रकारे जे बटाटे आहेत ते मी हातानेच कुस्करून घेतले आहेत, जेणेकरून त्याचे दातांखाली ओबडधोबड असे हाताने कुस्करल्यामुळे त्या बटाट्यांची चव लागते साबुदाणा वड्यांमध्ये. किसणीने जर किसून घेतले तर ते खूपच बारीक होतात आणि मग त्याचा गाळ होऊन मग ते आपल्याला बाइंडिंगसाठी थोडं त्रासदायक ठरतं. बटाटा आपल्याला साबुदाण्यांना बाइंडिंग येण्यासाठीच त्यात घालायचा आहे.
अशा प्रकारे मी तीनही बटाटे हातानेच कुस्करून त्यात टाकलं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला हातानेच चांगलं मिक्स करायचं आहे. एकदम पीठ मळतो आपण तशा प्रकारे आपल्याला खूप जोराजोरात हे मिश्रण मिक्स करायचं नाही, नाहीतर मग जो साबुदाणा आपण भिजवला होता त्याचं मूळ टेक्स्चर खूप बारीक होऊन जातं आणि तो साबुदाणा दाबला जातो, मग ते साबुदाणा वडा एवढा खास वाटत नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून त्याचे वडे तयार करायचे. वडे तयार करताना हात थोडासा ओला करून घ्यायचा आहे, मग जेणेकरून ते मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही. असे मी आधी त्याचे वडे करून घेतले आहे आणि मग ते आपल्याला तळायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही वडे केले तर तेलामध्ये वडे फुटत नाही. बऱ्याचदा तेलामध्ये वडे फुटल्याने सगळं तेल हे वड्यांमध्ये जातं आणि खूप तेलकट वडे होतात ते. हे मी तेल आधी कडकडीत तापायला ठेवलं आहे. आपल्याला याची मीडियम ते हाय अशी गॅसचं हे ठेवून आपल्याला वडे तळायचे आहेत, जेणेकरून वडे आतमध्ये सुद्धा व्यवस्थित तळले जातील आणि बाहेरचं त्याचं टेक्स्चरसुद्धा छान कुरकुरीत होईल. मी अशाच रोज नवीन नवीन रेसिपी या चॅनलवर घेऊन येत असते, त्यामुळे प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणे वडे केले तर नक्कीच तुमचे वडे अतिशय छान होतील. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी ही कशी वाटली ते, आणि लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारे आपले चटणी आणि वडे तयार आहेत. चटणी ही झणझणीत झिरकं म्हणून मी माझ्या चॅनलवर एक रेसिपी केली आहे, त्यात फक्त आपल्याला लसूण स्किप करायचा आहे, त्याप्रमाणेच केली आहे. अगदी खूप छान लागते तशा पद्धतीने जर आपण केलं तर चटणी, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. या चॅनलवरच ती रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता झणझणीत झिरकं म्हणून.
अतिशय कुरकुरीत आणि छान टेस्ट असणारे हे साबुदाणे वडे आपले रेडी आहेत. आपण उपवासाला किंवा नाश्त्यालाही कधीतरी करू शकतो आणि खूप सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये नवीन व्हिडिओत. Thank you.